बेलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेती महामंडळाची 34 एकर जमीन दिल्याबद्दल बेलापुरात ग्रामस्थांच्या वतीने पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. ग्रामस्थांच्या वतीने ढोलताशाच्या गजरात जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागे यांची शोभायात्रा काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार तसेच शनी महाराजांचे दर्शन घेऊन ग्रामपंचायत कार्यालयासमोर भव्य असा सत्कार आयोजित करण्यात आला होता.
ऊनही खूप झालेलं आहे. आज मला इथं बोलून अध्यक्षस्थान दिलंय, खरं नाही आमचं काम हे मुद्दावरून शेळ्या हाकायचं नुसतं, ते आम्ही करतो. आणि दुसरी गोष्ट अशी की जी ही मेहनत घेतली आहे, तर एक शेर असा आहे की तो जे का म्हणतो आपण, मेहनत इतनी खामोशी से करो की कामयाबी शोर मचा दे. तुमचं कामच बोललं पाहिजे. आणि आज तुम्हाला सांगतो शरदराव, अभिषेक, तुमचं जे काम बोलतंय आता लोकांना सांगायची गरज नाहीये. आणि मी बेलापूर गावच्या नागरिकांना पण एक सांगतो की आपल्याला आज किंमत नाही. आज कोपरगाव सारख्या शहरामध्ये परिस्थिती अशी आहे की 8-8 दिवसानंतर प्यायला पाणी येतं. एवढ्या रथी महारथी तिथं मोठमोठे राजकारणी असताना जर कोपरगावला 8-8 दिवसांनी पाणी येतं, आज जी आपल्याला 8.5 एकर जमीन नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी दिलेली आहे, आपल्या 4 पिढ्यांचं कल्याण त्यांनी केलेलं आहे. लक्षात ठेवा, आपलंच नाही, हे 4 पिढ्यांचं कल्याण आहे. त्याचं कारण असं आहे की त्या साठवण तलावामध्ये 100 दिवस पुरेल एवढा पाणी साठा आपला होणार आहे. म्हणजे एकदा रोटेशन आलं आणि ते तळं भरलं गेलं तर 100 दिवस आपल्याला परत पाणी नाही आलं तरी चालेल, 100 दिवस आपल्याला ते पाणी पुरू शकतं. एवढ्या पाण्याची साठवण क्षमता असलेलं शेती क्षेत्र आपल्याला दिलेलं आहे. आणि आज जी जागा दिलेली आहे ती जवळजवळ 36 एकर जागा काहीतरी दिलेली आहे. म्हणजे आज मी तुम्हाला सांगतो जवळजवळ 14-15 कोटी रुपयांचा हा सगळा व्यवहार जातो. तर मी खरं म्हणजे आता जास्त काही बोलायचं नाही, वेळ खूप झालेला आहे. पण मी एकदा सांगितलं होतं या स्टेजवरूनच की ज्यांनी शनीला फसवलं त्याला शनी काम दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज शनीला आपण हार घालायला गेलो.
आम्ही गेलो तर तिथले लोक सुद्धा उभे राहायचे, आता काय आणलेलं आहे तुम्ही? म्हणजे आम्ही गेलो का आपली काहीतरी मागणी असायची, पण ते कधी कधी आमच्यावर हसायचे, अरे तुम्ही ना म्हणे सेपरेट महसूल मंत्र्याचं कार्यालय बेलापूरलाच उघडं करून घ्या म्हणे, म्हणजे आपल्यावर ते हसायचे. परंतु हा पाठपुरावा कशासाठी होता? हा पाठपुरावा गावासाठी होता, हा पाठपुरावा गावच्या विकास कामांसाठी होता. ही गोष्ट खरी आहे. प्रफुल्लजींनी जे आपल्या भाषणामध्ये सांगितलं की मागच्या सत्ताधाऱ्यांची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. त्या सत्ताधाऱ्यांच्या काळामध्ये सुद्धा महसूल मंत्री होता का नव्हता भाऊ? त्यांच्याकडे पण महसूल मंत्री होते, परंतु त्यांनी कधीही त्यांचं महसूल मंत्रीपद गावासाठी वापरलं नाही. पण आपण आपलं महसूल मंत्रीपद हे गावासाठी वापरलं आणि आपल्या महसूल मंत्र्यांनी देखील आपण नेलेला गावच्यासाठी नेलेला कागद कधीही ठोकरला नाही पुरुषोत्तम भाऊ, त्याच्यावरती पॉझिटिव्हच रिमार्क मारून तो कागद पुढं पाठवला. म्हणजे कधी कधी भाऊ, मी आता तुम्हाला खरं सांगतो, मी शरद भाऊंना रात्री 11:15ला मेसेज केलेला आहे, मला काल झोपच आली नाही. तर काय करावं, मला सगळ्यात पहिले काय झालं, 7 वाजता मीच शरद भाऊंना फोन केला, अहो ते दत्तनगर ग्रामपंचायतीचा GR निघाला म्हणलं आणि त्यांना काहीतरी 7 का 8 एकर जागा मिळाली, त्याने आनराव आता आपलं तर काय या आचारसंहितेत गुंतय वाटतं. आणि परत 8:30 वाजता त्यांचाच मला फोन आला, अरे दोन वेगवेगळे GR म्हणे, राहता तालुक्याचा आणि आपला एक GR आहे, दत्तनगरचा वेगळा GR, मी तो तुला GR पाठवतो म्हणे. तो GR वाचल्यापासून म्हणजे माझं लग्न ठरल्यावरती सुद्धा मला एवढा आनंद झाला नाही. तर काय करू, याला फोन लावू का त्याला फोन लावू का, याला काय करू का व्हॉट्सअपला टाकू, मला काही सुचत नव्हतं भाऊ. म्हणजे पहिल्यांदा मी निवडून आलो, आम्ही सगळे आमचे 10-11 सदस्य पहिल्यांदा निवडून आलो आणि नियतीने एवढी संधी दिली, देवाने एवढी संधी दिली, गाव आमचं पुढचं 100 वर्ष नाव काढणार आहे आणि ती संधी उपलब्ध करून द्यायचं काम नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब.
भविष्यामध्ये ज्या ग्रामपंचायत जागा आम्ही ते बघतोय, शासकीय सरकारी जागा कुठे आहे आणि उद्योजक तरुण छोटे अशा लोकांना ग्रामपंचायत उत्पन्न वाढण्यासाठी गाळे कुठं करता येतील का, त्याचा एक प्रयत्न आमचा आहे का जेणेकरून तरुण लोकांना पण मिळू शकतं. दुसरी महत्वाची गोष्ट, गावामध्ये ही पाईपलाईन सगळी झाल्यानंतर संपूर्ण कॉन्क्रीट रस्ते आपण करणार आहोत. जसं ट्रिमिकचे जे कॉन्क्रीट असतात शहरामध्ये नगरपालिकेमध्ये, तसे संपूर्ण रस्ते आपण हे पाईपलाईन झाल्यानंतर गावातल्या अंतर्गत आणि वाड्या वस्त्याचे रस्ते आपण करून देणार आहोत. तो मोठा प्रोजेक्ट आपल्याकडे आहे. दुसरा प्रोजेक्ट आपल्याकडे आहे, नदी काठवर घाट बांधायचा आणि या गावाला पर्यटन स्थळ तयार करायचं, तिथं होडी टाकायची आहे आणि ही होडी बनात त्रिस्थळी आपल्याला चालू करायची, बनात जाईल, उक्करगावला जाईल आणि एक छोटा पूल पदचाऱ्यासाठी या नदीवरून इकडं आणि तिकडं तो एक टाकण्याचा आपला मानस आहे. आणि सगळ्यात महत्वाची, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जी योजना मांडली, सूर्या योजना, आपण प्रातिनिधिक स्वरूपात, अभिषेक, आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पहिली 100 घराची इथं निवड करणार आहोत. प्रत्येकाच्या घरावर स्वयंपूर्ण लाईट मिळण्यासाठी त्याला जे अनुदान मिळणार आहे ते अनुदान मिळवण्यासाठी तो प्रस्ताव आपण व्यवस्थित तयार करून त्याची लाईटची कंजम्पशन बघून त्याच्या घरावर सोलर टाकून त्याच्या सगळ्या संमती घेऊन आणि प्रथमतः त्यांनी पैसे भरायचे आणि अनुदान जे शासकीय अनुदान आहे ते त्याच्या खात्यावर आपण डायरेक्ट वर्ग करणार आहोत. आणि पहिल्यांदा प्रोजेक्ट पायलट प्रोजेक्ट म्हणून 100 घरात जे इच्छुक असतील यांच्या ग्रामपंचायतमध्ये आपण नावं घ्या आणि शासनाची जी सगळी सबसिडी ती सबसिडी आपण त्यांच्या खात्यावर डायरेक्ट जाणार आहे. फक्त स्टार्टिंगला त्यांना काही पैसे ते पैसे भरावे लागतील, ते पैसे आपण द्या आणि ते सगळे योजनेचे कागदपत्र, अनेक कागदपत्र आहे त्याच्यामध्ये, ते आपण ग्रामपंचायतच्या मार्फत तो प्रस्ताव तयार करून आपण तो पाठवणार आहे. म्हणजे संपूर्ण गाव लाईट सोलर, आपलं जे तळ झालेलं आहे जुन्या तळ्यावर आपल्याला सगळं सोलर टाकायचं आहे. आपल्या गावाला सार्वजनिक क्षेत्रामध्ये जी लाईट आहे, जे बिल भरावं लागतात 1.5-2 लाख रुपये, ते सगळे आपले कॅन्सल करायचे. हा असा एक मोठा पायलट प्रोजेक्ट आपल्याला उभा करायचा आहे आणि आपल्याकडे जास्त.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी टॅक्सी असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष सुनील मुत्था हे होते, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन देवीदास देसाई यांनी केले. एकनाथ उर्फ लहानू नागले यांनी आभार मानले. यावेळी प्रफुल्ल डावरे, मोहसिन सय्यद, पुरुषोत्तम भराटे, किराणा असोसिएशनचे अध्यक्ष शांतीलाल हिरण, गोपी दानी, लहानू नागले, हाजी इस्माईल शेख आदींनी मनोगत व्यक्त केले. सर्वांनी आपल्या मनोगतात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, महसूल मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना धन्यवाद दिले. तसेच जिल्हा परिषद सदस्य शरद नवले व अभिषेक खंडागे यांनी केलेल्या विशेष प्रयत्नाबद्दल त्यांचे आभार मानले. कार्यक्रमात सर्व श्री माजी सरपंच महेंद्र साळवी, सरपंच स्वाती अमोलिक, उपसरपंच मुस्ताक शेख, सौ तबस्सुम बागवान, सौ प्रियंका कुरे, सुशीला पवार, चंद्रकांत नवले, ग्रामविकास अधिकारी मेघश्याम गायकवाड, अजित शेख, अरविंद साळवी, सुधाकर खंडागे, प्रशांत लड्ढा, प्रवीण भाटिया, भाऊसाहेब कुताळ, बाळासाहेब दानी, विशाल आंबेकर, दिलीप अमोलिक, विजय अमोलिक, प्रभाकर कुरे, श्रीहरी बार हाते, राम सोनवणे आदीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. TIRANGA NEWS साठी देवीदास देसाई, बेलापूर.